प्र. के. अत्रे म्हणजे मराठी साहित्याला पडलेले सुंदर स्वप्न. जयंतीनिमित्त प्राचार्य एन डी देवळे यांनी व्यक्त केले मत. दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगड येथे साहित्यिक प्र. के. अत्रे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगडमध्ये मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध साहित्यिक, अष्टपैलू व्यक्तिमत्व प्र. के. अत्रे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक एन डी देवळे यांच्या हस्ते प्र. के. अत्रे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी मराठी भाषेला राष्ट्रपती पदक मिळवून देणारा श्यामची आई हा चित्रपट दिला. झेंडूची फुले या विडंबन काव्यातून त्यांनी बाजारू साहित्यावर कडाडून टीका केली. मराठी भाषेतील सर्वात मोठे आत्मचरित्र म्हणून त्यांनी लिहिलेले कऱ्हेचे पाणी या पुस्तकाला ओळखलं जातं. साहित्य, कला, राजकारण, समाजसेवा या सर्वच क्षेत्रात प्र. के. अत्रे यांनी लिलया वावर केला. सडेतोड आणि रोखठोक अशी त्यांची लेखनशैली होती. प्र. के. अत्रे म्हणजे मराठी साहित्याला पडलेले सुंदर स्वप्न आहे, असे प्रतिपादन मुख्याध्यापक एन डी देवळे यांनी केले. ग्रंथपाल शरद हदगल यांनी या निमित्ताने मराठीतील सर्वच भाषाकोश आणि शब्दकोश यांचे प्रदर्शन भरवले होतं. यावेळी ज्येष्ठ अध्यापक टी एस चांदेकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख M V Kanurkar, V K Gawade, V M Mohangekar, J G Patil, V T Patil, S J Shinde, Pushpa Sutar, V K Patil, V M Dongre, Omkar Patil, R S Kamble, Kundan Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस जे सावळे यांनी तर आभार डी जी पाटील यांनी मानले.